यंदा गुढीपाडव्याचं करूया स्वागत जोरात, आणूया नवीन ह्युंदाई कार घरात.
सोनेरी पावलांनी करूया शुभ मुहूर्ताची सुरुवात. खरेदी करा ह्युंदाई सँट्रो आणि ह्युंदाई ग्रँड i10 आणि मिळवा सुनिश्चित 3 ग्रॅम गोल्ड कॉइन. सोबतच सँट्रोवर 31,000 पर्यंतचे व ग्रँड i10 वर 95,000 पर्यंतचे स्पेशल बेनिफिट्स. त्वरा करा, आज जवळील ह्युंदाई शोरूमला भेट द्या. अटी लागू.
Hyundai.
निवडणुकीच्या काळात महिलांच्या बचत गटांचा गैरवापर केला जातोय, त्यांना पैसे वाटप केलं जात आहे. आपलं मत खूप महत्वाचं आहे, ते विकू नका, असं आवाहन पालकमंत्री दीपक केसरकर यांनी केलंय. वेंगुर्ला इथं पत्रकारांशी ते बोलत होते.
चायनीज हवंय, चिकन खायचंय, चमचमीत मासे सुद्धा खायचेत, मग आता चिंता कसली? घर बसल्या द्या ऑर्डर, ती पण कुडाळमधल्या कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये. चला तर मग ऑर्डर नोंदवा menucard.org या वेबसाईटवर. गुढीपाडव्यापासून शुभारंभ.
प्रतिसाद अतिशय चांगला आहे. लोकांची एवढीच इच्छा असते की मी गावामध्ये येऊन जावं. सर्वसाधारणपणे असं असतं की जी विकास कामं गावागावामध्ये गेली, आत्ता आपण कोचऱ्यामध्ये बघितलेलं आहे की एक गाव ज्यावेळेला स्वतःचं पत्रक काढू शकतो, एवढी कामं ज्यावेळेला एखाद्या गावामध्ये होतात, त्यावेळेला लोकांनी विचार केला पाहिजे की निवडणुकीमध्ये दिलेली खोटी आश्वासनं त्याच्यावर आपण भुलून जायचं की प्रत्यक्षात जे काम घडलेलं आहे, जो आज निधी मंजूर झालेला आहे तो अधिक महत्त्वाचा आहे. 25 वर्षामध्ये जेवढा निधी आला नाही तेवढा सिंधुदुर्गच्या कानाकोपऱ्यामध्ये पोचतो आहे. आणि विशेषतः एक गोष्ट मला या संपूर्ण दौऱ्यामध्ये खटकली की महिलांच्या बचत गटांचा गैरवापर करण्याचं काही मंडळी प्रयत्न करतायत. मला एक मनापासून आवाहन करायचं आहे, निवडणुकीमध्ये आपलं मतदान कधीही विकायचं नसतं. आपण आपला आदर, आपली असलेली निष्ठा, आपली असलेली तत्त्व ही विकल्यासारखी होतात. महिलांसाठी जेवढे पैसे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गेल्या 3-4 वर्षामध्ये आले, कधीही आलेले नव्हते. महिलांची NRLM scheme असेल ती इंटेन्सिव्ह करून घेतली, त्याच्यामुळे 7 कोटीच्या ऐवजी 54 कोटी रुपये आले आणि दरवर्षी 21 कोटी जादा येत असतात. मग हे महिलांसाठी आहे, हे पैसे महत्त्वाचे आहेत. त्याच्यातून येणारे आणि चांदा ते बांधामधली साधी कोंबडीची स्कीम घेतली तरी प्रत्येक घरामध्ये 1 लाख रुपये जाऊ शकतात हॅपी एग्सच्या निमित्ताने. मग ते 1 लाख रुपये महत्त्वाचे आहेत की लोकांनी दिलेलं आमिष महत्त्वाचं आहे. आणि म्हणून मला एवढंच सांगायचं आहे की एकत्र आल्यानंतर त्या संघटनाचा वापर हा लोकशाही मजबूत करण्यासाठी गेला पाहिजे. आपलं मत फार अमूल्य असतं आणि पुढच्या काळामध्ये अशा तक्रारी ज्याला प्राप्त होतील त्यावेळेला निश्चितपणे माझ्यासारखा कार्यकर्ता आहे याला याचं संपूर्ण एकंदरच माहिती काढायला लागेल. आणि जी लोकं लोकशाहीच्या विरोधी काम करतात त्यांना नेमका वेगवेगळ्या स्कीम त्यांच्यासाठी आणायच्या की नाही हा सुद्धा विचार करायला लागेल. शेवटी स्कीम कशासाठी असते की आपली आर्थिक उन्नती करण्यासाठी. ते पैसे सरकारचे असतात आणि जनता मोठी झाली पाहिजे. आणि तेच ह्या संघटनांचा वापर, जे मी पैसे आणले NRLMसाठी, त्याचा वापर जर निवडणुकीसाठी कोणी जर आपलं मत विकण्यासाठी करत असेल, ते अत्यंत दुर्दैवी बाब आहे. हा गुन्हा आहे आणि अशा तऱ्हेचे गुन्हे करू नका. आपल्याला लोकशाही शाबूत ठेवायची आहे असं माझी कळकळीची विनंती आहे. ताठ मानेने आमची महिला उभी राहावी म्हणून मी एवढा प्रचंड निधी आणला. चांदा ते बांदा तर 280 कोटीपेक्षा जास्त निधी आणला. जिथं 1 कोटी मिळताना कठीण होतं तिथं कोट्यावधी रुपये आज महिलांच्या सक्षमीकरणासाठी उभे राहिले पाहिजे. कोणी मला मतदान करावं असं मी एवढे पैसे आणले म्हणून मी बिलकुल म्हणणार नाही, कारण लोकशाहीमध्ये कोणाला मतदान करावं हा ज्याचा त्याचा अधिकार आहे. परंतु आपलं मत कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठलंही आमिष न स्वीकारणं हे निवडणुकीचं बंधन असतं आणि त्याचं पालन मात्र प्रत्येकाने केलं पाहिजे, हा मात्र माझा कटाक्ष आहे. आणि या संदर्भात यंत्रणांना सुद्धा माझं सांगणं आहे की याच्यावर, आणि मी तशी विनंती केलेली सुद्धा आहे यंत्रणेला, की अशा तऱ्हेने खरोखर घडतंय का आपल्या जिल्ह्यामध्ये, याच्यावर बारीक लक्ष ठेवलं पाहिजे की जेणेकरून लोकशाही मजबूत राहिली पाहिजे. अनेक ज्या योजना शेतकऱ्यांसाठी दिल्या आहेत, बागायतदारांकडे दिल्या आहेत, याच्यामधून पुढच्या काळामधला सक्षम असा सिंधुदुर्ग जिल्हा उभा राहणार आहे. फक्त एअरपोर्ट नाही बनवला, STसाठी सुद्धा पैसे दिले. STची बसस्थानकं अनेक वर्ष सुधारलेली नव्हती, ती बसस्थानकं आज रावते साहेबांनी दिलेल्या पैशातून सुधारत आहेत. नवीन ST इथं येऊ घातलेले आहेत, प्रत्येक गोष्टीसाठी पैसे दिलेले आहेत. काजूचं बोंड फुकट जातं, काजूच्या बोंडावर संशोधन करण्यासाठी 1 कोटी रुपये नुसते कोकण कृषी विद्यापीठाला दिलेत. पुढच्या काळामध्ये कोकण ही एक निसर्गाने दिलेली देणगी आहे, त्या देणगीतून संपन्न असा सिंधुदुर्ग उभा राहायला पाहिजे, ही माझी तळमळ आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की मी काढलेलं पत्रक व्यवस्थित वाचलं तर तुमच्या लक्षात येईल की खरं निष्क्रिय कोण आहे, की जे स्वतःला बलशाली समजतात, ज्यांनी महाराष्ट्राचं सर्वात मुख्य पद राबवलं, कॅबिनेट मंत्रीपद राबवलं, पण त्याचा उपयोग आपल्या जिल्ह्यातल्या लोकांना मात्र करून दिला नाही. केवळ मोठी मोठी भवनं बांधली पण त्याच्यातून रोजगार निर्माण केला नाही. रोजगार हा गावोगाव निर्माण होऊ शकतो, तो आपल्याला करायचा आहे. मच्छीमारांसाठी वेगवेगळ्या योजना आणल्या, त्याला हे लोक हसत होते. 800 मच्छीमार हे वलवत जात होते, त्यांच्याकडे आउटबोर्ड इंजिन नव्हती, त्याच्यापैकी 200 लोकांना आता दिली. 800 लोकांना त्या ठिकाणी मेकॅनाइज्ड करणं हे आमचं कर्तव्य आहे. घरोघर जी शेती असते, प्रत्येक गावामध्ये शेती असते, ती यंत्राच्याद्वारे कशी करायची हे शिकवणं हे आमचं कर्तव्य आहे. आणि म्हणून हे करत असताना लोकांमध्ये जागृती झाली पाहिजे आणि ती जागृती आमच्यामध्ये झाली आहे या दाखवण्याचं एक साधन हे ते मतपेटीमध्ये आपण टाकलेलं मत असतं. आणि म्हणून ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ते सगळं करतोय ते विनायक राऊत असतील, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, विनोदजी तावडे असतील, आमचे या जिल्ह्याचे माझ्याबरोबर काम करणारे रवींद्रजी चव्हाण साहेब असतील, सगळ्यांचं सहकार्य लाभतं आणि सेना भाजप एकत्र आलेले आहे आणि एक विकासाच्या दिशेने आपला सिंधुदुर्ग जिल्हा वाटचाल करतोय. त्या विकासामध्ये सगळ्यांनी सहभागी आहेत हे दाखवण्याची एक संधी या इलेक्शनच्या निमित्ताने सर्वांना मिळालेली आहे असे मी समजतो. आणि म्हणून मला सुद्धा समजू शकेल की विकास लोकांच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे की नाही, आणि ते विकासाला असलेलं मत हे जर आपल्याला धनुष्यबाणामध्ये त्याद्वारे मिळालं तर मी समजू शकेन की मी केलेला विकास हा गावोगाव पोचलेला आहे. आणि याच्या पुढे सुद्धा मला असं वाटतं की केवळ अधिकाऱ्यांवर अवलंबून न राहता आपण सुद्धा गेलं पाहिजे, आपण सुद्धा जागृती केली पाहिजे, तर ही विकासाची गंगा घरोघर पोचू शकेल. मी जे पत्रक केलं आहे त्याच्यामध्ये क्लिअर कट आकडेवारी दिलेली आहे. जवळजवळ प्रत्येक योजनेसाठी तिप्पट चौपट निधी आणलेला आहे. आणि मग स्वतःला कार्यक्षम म्हणायचं आणि दुष्काळाला निष्क्रिय म्हणायचं, ही वृत्ती कोकणचा मनुष्य सहन करणार नाही याची मला खात्री आहे. आणि म्हणून आम्हाला मोठं केलं तर आम्ही कोकणला पुढे नेऊ शकतो. सिंधुदुर्ग जिल्हा गेल्या ह्याच्यामध्ये 25 वर्ष मागे गेला, हे सगळं खोटं आहे. हे मी आकडेवारी निश्चित सिद्ध करून दाखवलेलं आहे. आणि त्याच्यामुळे जिल्हा मोठा कधी होतो, त्यातल्या जिल्ह्यातला मनुष्य मोठा झाला, त्याच्या सुखसोयी वाढल्या, त्याच्या घरोघर वेगवेगळ्या असलेल्या रोजगाराच्या संधी, सेल्फ एम्प्लॉयमेंट ज्याला आपण म्हणतो, स्वयंरोजगार, हा त्याच्या घरोघर पोचला तर जिल्हा मोठा होतो. जिल्ह्यातला मनुष्य मोठा झाला तर जिल्हा मोठा होतो, प्रगतिशील होतो आणि शांततेबरोबर समृद्धी येते. ह्याचं साधं उदाहरण की गेल्या 5 वर्षामध्ये एकही दंगल झाली नाही, पर्यटकांची येणारी संख्या दुप्पट झाली आणि सिंधुदुर्ग जिल्हा वेगाने मार्गक्रमण करतो. आणि प्रत्येक जे क्षेत्रात वॉटर स्पोर्ट्स सेंटरला सबसिडी आहे, तुम्ही कॉटेजेस बांधल्या सबसिडी आहे, प्रत्येक गोष्टीला आम्ही वेगवेगळ्या स्कीम तयार केलेल्या आहेत. स्कीम इम्प्लिमेंट करायला वेळ लागतो. विकास म्हणजे काही जादूची कांडी नाही, लावली आणि ताबडतोब तयार झालं. बांधकाम व्हायला लागतं, त्याचं जाहिरात व्हायला लागते आणि ह्या सगळ्या गोष्टी पुढच्या काळात घडेल आणि सर्वसामान्य मनुष्य हा आर्थिक विकासाचा पाया समजून या जिल्ह्याचा विकास होईल याची मी आपल्याला खात्री देऊ इच्छितो.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.comवर.